श्री मायाक्का देवी मंदिराचा बत्तीसावा वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्याचे योजिले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. रविवार दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता महाअभिषेक, सकाळी साडे अकरा वाजता देवीची आरती, दुपारी एक वाजता देवीच्या गीतांचा कार्यक्रम, दुपारी चार वाजता श्री काळम्मा देवी मंदिर भेट, सायंकाळी साडेपाच वाजता श्री मायाक्का देवीची महाआरती, सायंकाळी साडेसहा वाजता महाप्रसाद, तर सायंकाळी आठ वाजता येल्लूरचे प्रसिद्ध शाहीर श्री सत्यवान गावडे, सांगलीचे प्रसिद्ध शाहीर श्री आनंदा हाके, कोंगनोळीचे प्रसिद्ध शाहीर श्री भगवान कोळेकर, विट्याचे बिरुदेव ओविकार मंडळ यांच्या साथीने सुश्राव्य धनगरी ओव्यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. विनम्र अभिवादन. कैलासवासी विलास विठ्ठल सूर्यवंशी यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. शोकाकुल केतकी फायनान्स व मित्र परिवार, समस्त सूर्यवंशी परिवार, विटा. या शाळेतील पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात. संस्कारक्षम विद्यार्थी जीवनात यशस्वी, अभियंता प्रकाश कदम यांचे प्रतिपादन. प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी उगवलाय हे ध्यानात घेऊन विद्यार्थ्यांनी ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. नवे शिकतो तो यशस्वी विद्यार्थी होतो. आपण स्वतःची किंमत करायची नाही, आपण फार मूल्यवान आहोत हे प्रत्येकाने ध्यानात धरले पाहिजे. यशस्वी होण्याची व बक्षिसे मिळवण्याची जिद्द मनात हवी, त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करीत राहिले पाहिजे. जिद्द, कष्ट आणि सद्भावना ही यशस्वी विद्यार्थ्यांची त्रिसूत्री आहे. विद्यार्थ्याने यशस्वी होण्यासाठी अखंड परिश्रम घेतले पाहिजे, असे विचार पी एस के अँड असोसिएशनचे अभियंता प्रकाश कदम यांनी व्यक्त केले. येथील विजयमाला पतंगराव कदम प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वार्षिक बक्षीस वितरण समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. साहित्यिक रघुराज मेटकरी हे अध्यक्षस्थानी होते. पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यवाह योगेश्वर मेटकरी यांनी प्रास्ताविक करून पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रकाश कदम यांच्या हस्ते गौरजा गजानन रंगाटे, तृप्ती गणेश सावंत, ईशा विनायक साळुंके, यश सोमनाथ बुतडे, सानिया नजीर शिकलगार या विद्यार्थ्यांचा दहावीतील यशाबद्दल पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला.
स्कॉलरशिप परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीत यश मिळवल्याबद्दल शरयू योगेश्वर मेटकरी, अजिंक्य रवींद्र खांडेकर यांचा गौरव करण्यात आला. यावेळी साहित्यिक रघुराज मेटकरी यांनी आपले विचार मांडले. डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, प्राचार्या वैशाली कोळेकर, डॉक्टर ज्योत्स्ना मेटकरी, अध्यक्षा रेखा शेंडगे, विद्यार्थी प्रतिनिधी आर्यन बाबर, विद्यार्थिनी प्रतिनिधी शरयू मेटकरी यांच्यासह पालक व मान्यवर उपस्थित होते. आभार राजू गारोळे यांनी मानले. बातमी संकलन छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News विटा.